काय झालं, पडले काय?
न्या न्या फुकट्या हो, न्या. तुमच्यासाठीच आणलेत कांद. अरे तुम्हालाच पोट आहे, आम्हाला पोट नाही. तुम्हाला बायका पोर आहे, घरदार आहे, संसार आहे, आम्हाला काहीच नाहीये. शेतकऱ्याला कुठं काय आहे? अरे कसं कांदा आणल्यात, कसं पिकवल्यात, कसं काढल्यात, आमचं आम्हाला माहितीये. अरे रोगराई होती रे, पंप मारू मारू केपाट गेलंय माझं. तुम्हाला नेट नाही त्याच ना. अरे बापाचा पाय मोडलाय, लंगड्या म्हाताऱ्यानं कांदा व्हायल्यात माझं. उन्हातानाचं बायकांनी तर काढलेतच, पहिली दुसरीची माझी पोरं कांदा वाहू लागल्यात. का तर मजुरीला पैसे जायला नको, पण न्या फुकट्यांनो, तुम्हाला पाहिजे न्या. अरे तुमच्यापेक्षा गिधाड बरी, मेलेल्या जनावराचं लचकं तोडत्यात, पण तुम्ही जिवंतपणीच आमचं लचकं तोडा, तोडा लचक, मारा. कुणाला फरक पडतो इथं? मरू द्या शेतकरी मेला तर, जो तो आमचं लचकच तोडायलाय. शेतीला लाईट द्यावा म्हणलं तर वायरमॅनला वाटतंय द्या 5-50 रुपये. काय फरक पडतोय शेतकऱ्याला? शेतकरी मरतोय का? शेतीला पाणी द्यावं तर पाटकऱ्याला की वाटतंय द्या 5-50 रुपये शेतकऱ्यानं. काय शेतकरी मरतोय का? सातबारा आणायला तलाठ्याकडे गेलं तर तलाठ्याला बी वाटतंय शेतकऱ्यांनी द्यावं 5-50. शेतकरी मरतोय का? अरे मरतोय, मरतोय शेतकरी मरतोय रे, रोज मरतोय. पण तुम्ही न्या, तुम्हाला गरज आहे. अरे पोरांना शाळेत घालायचंय, आम्हाला चांगलं शिकवायचंय. बाजारावरनं घरी जाताना पोर आशे वाचतात, बाप आमच्यासाठी बाजारातनं काय ना काय घेऊन येईन, यात्रा जत्रेला आम्हाला गोड धोड आणीन. पण न्या तुम्ही, तुमची भूक मोठी आहे गिधाडाओ.
एवढं लक्षात ठेवा फक्त, शेतकऱ्याचं फुकटचं खाताय ना, या 150 कोटी जनतेला जेव्हा अन्नधान्य बाहेरच्या देशात आणायला लागेल ना, तेव्हा या शेतकऱ्याची किंमत कळेल तुम्हाला. न्या न्या माझ्या खिशातलं न्या, न्या काढून भडव्या हो.